साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
जगातील सर्वोत्तम 50 शिक्षकांच्या यादीत सोलापूरचे रणजितसिंह डिसले यांचा समावेश झाला असून लंडनच्या एका संस्थेकडून 10 लाख रुपये अमेरिकन डॉलरचा पुरस्कार देऊन डिसले यांचा सन्मान करण्यात येणार आहे. शिक्षण क्षेत्रातील नोबेल पारितोषिक म्हणून ओळखले जाणारे ग्लोबल टीचर प्राईज जाहीर झाले असून जगातील सर्वोत्तम 50 शिक्षकांची याकरिता निवड करण्यात आली आहे. लंडन येथील वाकी फाउंडेशनच्या वतीने 10 लाख अमेरिकन डॉलरचा हा पुरस्कार मे महिन्यात लंडन येथे होणाऱ्या Global Education and Skill Forum या कार्यक्रमात प्रदान करण्यात येईल. रणजितसिंह डिसले, विनिता गर्ग व शिवजीत पायने यांना याकरिता नामांकन मिळाले आहे. असा बहुमान मिळणारे डिसले गुरुजी एकमेव जिल्हा परिषद शिक्षक ठरले आहेत. Let's cross the border या अभिनव शैक्षणिक प्रयोगाच्या माध्यमातून Bharat, Pakistan, Iraq, Iran, Israel, Palestine, America व उत्तर कोरिया या जगातील देशातील 50,000 मुलांची पीस आर्मी तयार करून परस्पर सौहार्दाचे वातावरण करण्याच्या या शैक्षणिक प्रयोगाकरिता त्यांची निवड करण्यात आली आहे. तंत्रस्नेही शिक्षणाच्या माध्यमातून शांतता निर्माण करण्याचा हा प्रयत्न इतर देशातील शिक्षकांना प्रेरणादायी आहे, अशा शब्दात निवड समितीने त्यांचा गौरव केला आहे.
सरकारी शाळांमध्ये काम करत असताना अतिशय खडतर आणि विपरीत परिस्थितीमध्ये काम करणाऱ्या सर्व शिक्षकांच्या प्रयत्नांचा हा सन्मान आहे, असंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. ग्लोबल लेवलवरती शिक्षक देखील, जिल्हा परिषदेचे शिक्षक देखील झळकू शकतात, त्यांच्या कामाची दखल घेतली जाऊ शकते, हेच या निमित्ताने सिद्ध झालेलं आहे असं मला वाटतं. हा पुरस्कार आम्हा सर्व शिक्षकांसाठी, शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायक ठरेल असा विश्वास या निमित्ताने मला व्यक्त करावासा वाटतो. हा पुरस्कार यावर्षी मिळेल अशी मला अपेक्षा नव्हती. हा एक सरप्रायझिंग एलिमेंट आहे आणि हा खूप आनंदाचा क्षण आहे सर्व शिक्षकांसाठी आणि माझ्या स्वतःसाठी देखील, की जगातल्या टॉप 50 टीचर्समध्ये एका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काम करणाऱ्या शिक्षकाची निवड झालेली आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या परितेवाडीच्या शाळेत मागील 11 वर्षापासून कार्यरत असणारे डिसले गुरुजी हे तंत्रज्ञानातील अभिनव प्रयोगांमुळे जगभर ओळखले जातात. डिसले गुरुजींनी तयार केलेली QR coded पुस्तक आज 11 देशातील 10 कोटींहून अधिक मुले वापरत आहेत. व्हर्च्युअल फील्ड ट्रिप या आगळ्या वेगळ्या अध्यापन पद्धतीच्या माध्यमातून ते 150हून अधिक देशातील शाळांमध्ये विज्ञान विषयाचे अध्यापन करतात. अशा पद्धतीने अध्यापन करणारे ते जगातील 7वे शिक्षक ठरले आहेत. मायक्रोसॉफ्ट, नॅशनल जॉग्राफिक सोसायटी या आंतरराष्ट्रीय संस्थांनी रणजितसिंह डिसले यांच्या कार्याचा गौरव केला आहे. Lokmat Maharashtrian of the year पुरस्काराने देखील त्यांना गौरवण्यात आलं आहे.